मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर पावसाचे पाणी साचल्याने वाहतूक कोंडी. नागोठणे रोशन पत्की. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66वर पावसाचे पाणी साचल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. शहराला इतर भागांशी जोडणाऱ्या या महामार्गावर पाणी साचल्याने वाहन चालकांना त्रास होत आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग हा नागोठणे भागातून जातो. नागोठण्यातून जाणारा हा रस्ता चिकणी मार्गे वाकण, खांब, कोलाड या दिशेने गोव्याकडे जातो. या मुख्य मार्गावर नागोठणे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेसमोरून जाणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे असून त्यामध्ये पावसाचे पाणी साचले आहे. त्या ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. पुढे जाऊन या मार्गावर चिकणी गावात मोठ्या प्रवासात पावसाचे पाणी साचून तलावाचे स्वरूप आले आहे. त्यामुळे वाहन चालकांना मोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. पावसाळ्यात महामार्गावर पाणी साचणे, खड्डे पडणे, वाहतूक कोंडी आणि अपघातांच्या घटना वारंवार होत आहेत. या समस्येवर लवकरात लवकर उपाययोजना करण्याची गरज आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर ITI समोरील रस्ता, गुलमोहर धाबा चिकणी येथील रस्ता तसेच पुढे जाणारा वाकणकडील रस्ता यासह अनेक भागात पाणी साचल्याने वाहतूक विस्कळीत झाल्याचे वृत्त आहे. मुसळधार कोसळणाऱ्या पावसामुळे सर्वत्र जनजीवन विस्कळीत झाले आहे. जोरदार पर्जन्यवृष्टी झाल्यामुळे मुंबई गोवा महामार्गाची अक्षरशः दानादान उडाल्याचे पाहावयास मिळत आहे. महामार्ग चौपदरीकरणाचे सुरू असलेल्या अर्धवट कामाचा नाहक त्रास वाहन चालक, नागरिकांसह व्यापाऱ्यांनाही सहन करावा लागत आहे. महामार्गावर खाचखळग्यांचे साम्राज्य पसरले आहे. यामुळे शहरातील नागरिकांना होणारा त्रास पाहता महामार्ग ठेकेदार कंपनीकडून या खड्ड्यांमध्ये खडी टाकून तात्पुरती मलमपट्टी करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. मात्र मुसळधार पावसाने खडी वाहून गेली आहे. त्यामुळे पावसाने सर आली धावून, रस्ते गेले वाहून अशी परिस्थिती सध्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर झाली आहे.